Hello guys, good morning आणि welcome back to my YouTube channel. मी मानसी, तर घेऊन आले अजून एक व्लॉग. तर ऑफिसला आले मी आणि खूप थंडी होती सकाळी, मग आता उन्हाला आले आणि खूप चहा होता थंडी, त्याच्यामुळे मी एक ऑप्शन शोधलाय, तर मी तुम्हाला दाखवते. तर आज मी पितीये लेमन टी, लेमन टीच ना, हां लेमन टी. आणि आज ना माझ्याबरोबर माझी फ्रेंड आहे. तर गाईस, आज ट्वेंटी फोर्थ ऑफ डिसेंबर अंकिताचं लग्न होतं आणि इव्हिनिंगला होतं तिचं वेडिंग सेरेमनी. तर त्याच्यामुळे मग सकाळी मी ऑफिसला गेले आणि ऑफिस वगैरे केलं आणि anyhow next day twenty fifth December क्रिसमसची सुट्टी होतीच. आणि मग ऑफिसवरनं आल्यानंतर परत मग मी सॅलॉनमध्ये गेली, हेअर वॉश वगैरे केलं, because मी जिथे राहते ना तर तिथे बोरिंग वॉटर आहे आणि ते खूप हार्ड वॉटरमुळे हेअरफॉल वगैरे खूप जास्त होतो. तर मग पोचलो फायनली व्हेन्यूवर आम्ही.
Are beautiful ladies.
आणि इथे मी तर कशी दिसते आम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मला आहे ना मेघाकडून रेडी व्हायचं होतं, पण मग ऑफिस आणि मग त्याच्यानंतर मी सॅलॉनमध्ये गेली हेअर वॉशला आणि मग मला टाईमच नाही भेटला. पण मग त्याच्यानंतर पण मग मी स्वतः स्वतःच थोडंफार रेडी झाले आणि नंतर ती जी मी नथ घातली आहे ना ती मला मेघाने दिली आणि त्याच्यामुळे मला अजून जरा कॉन्फिडंट आणि जरा भारी वाटत होतं. आणि इथे शूज सोडतात हे, म्हणजे बघू शकता यांची धडपड, सगळे ना एक दुसऱ्याच्या अंगावर पडले होते माहिती. आणि हा मी मिस केलं, तर मी नव्हती इथं फॉर सम how reasons. आणि नंतर हे कोणीतरी शूट केलं आणि मग ते घेऊन मी माझ्या ह्याच्यात ॲड केलंय व्हिडिओमध्ये. आणि मग त्याच्यानंतर मग मम्मी आणि काकू, काका, सुकृत, बिट्टू ते पण आलते, केनिशा वगैरे. आणि मग मी ते त्यांना बाहेर सोडायला गेले होते. आणि नंतर मी एक दोन रील्स पण काढले आणि फोटोज पण काढले. तर बघा कसं वाटतं, तुम्हाला आवडतंय का? बट एवढं बिझी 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 होतं सगळं ना, मला अजून ओंकार बरोबर थोडे रील वगैरे शूट करायचे होते, पण ना जमलंच नाही. म्हणजे सगळे ओळखीचे लोक आलते, ह्याला भेट, म्हणजे सगळ्यांना भेटण्यातच सगळा टाईम संपून गेला. आणि मग त्याच्यानंतर हा नेक्स्ट डेचा शूट आहे, अंकिता घरी आली होती आणि तिची भूती सोडतोय आम्ही. तर पुढे बघा तुम्ही.
मम्मी
म्हणजे सात होतील.
अरे असं का करतो मी?
जरा डोकं ओढणी घ्यायची असती.
मी ओढणीच नाही मला देता.
दे गं तिला, संगीता एक साडी द्या तिला.
आई सुनाचं
तिथं मागे चादर आहे ना.
लांबच धरा ताई, लांबच धरा.
दादा पाय दोन्ही पण घेणार आहे. पाय दोन्ही पण नाव घ्यायला पाहिजे. काय घ्यायचं ते?
दादा एक मिनिट.
काय जेव चल.
त्याला गाणं लावा ना चालू.
गाणं लाव, गाणं लाव. हा, तिथं ठेवते गाणं. हो का, बघायला लागलं.
दादा
सरक ना.
हो, सगळ्यांनी घ्यायचं.
पहिलं तू सोड, कारण तू नवीन आहेस ना. हे बुत्ती बित्ती तू कधी सोडली नसेल तर सोड. पाहिलं ना, सोड. नाव घ्यायचं पहिले, नाही तर लय बुकट्या.
ते शांत शांत.
रेडी?
हा, रेडी रेडी रेडी. काय गोट्या नाही खायचं.
बोलाय की वाटतंय तिथं.
रुसलेल्या कृष्णाला, रुसलेल्या राधेला कृष्ण बोलला हास, ओंकार रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आता पाहिलं बरं.
कसलं कोण घेतलं तू?
आता आता मामी घ्या, नाव घ्या, नाव नाव.
कमलेश.
एक एक सोडा, एक एक एक. अहो, एक एक सोडा.
काही नाव घ्या,
हो,
भाऊंचं घ्या. सुनील.
नंबर चाललंय.
नको नको. बरं, हा, ताई. आपण
हे सोडलं मध्ये तिने घेतलं की नाव?
दादा, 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 तू घाल.
काय भाऊंचं नाव घ्या.
अरे वा.
नवीन नवीन पिढीची मुलगी आहे.
काचेच्या बशीत आंबे ठेवते कापून, मित्र रामाचं नाव घेते तुमचा
हा ना, दादा ते काढ ना.
कधी ऐकणार?
ये पुढे जरा, पुढे.
पोरांना सीधा आहे ना.
लहान आहे हा?
सॉरी जायचं तर दाखव जरा.
तिरंग्यावरती आहे अशोक चक्राची खूण, सचिन रावांचं नाव घेते कांबळेंची खूण.
हो यांना हा होऊन जाऊन दे.
तुम्हाला नंबर होणे दो.
हो
मला येत नाही नाव घेता.
हो पाहिजे मला बोला.
हो घ्या.
नाही, मोठी घेणार पहिला.
आणि सकाळ
या दोघांनाच लग्नाच्या नाव घ्यायला
नाव घ्या
वरतून काढा.
लाजायला लागले.
मोठी मोठी घेणार पहिला.
ए अम्मा,
या लवकर.
बहिणी पुढे या.
पटकन ये पुढं बाळा, चल.
आहे आहे पुढेच आहे मी.
नाव घे ना अमृता.
सोडणार नाही, सोडणार नाही.
नाव घे ग फक्त.
नाव घे.
सोडलंय सोडलंय सगळं.
हा, नाव घे.
नाव घ्या.
चिरबंदी विहिरीवर गरुड बोले पक्षांना, चिरबंदी विहिरीवर गरुड बोले पक्षांना, गौरवरावांचं नाव घेते मी चंद्र सूरज साक्षांना.
अरे
तसं नाही.
पाहिलं इथे मला.
नाही, सौरव.
अरे
काय कुठलं
आम्ही घेतलं ना ग.
कानात सांग काय असेल तर तिला हेल्प कर.
मोबाईल द्या, मोबाईल.
जा.
घरातला वाच एखादं, चल.
पटकन.
वाच.
वाचून बोल.
सौर आल्यावर कसं बघायला लागले.
त्यांना माहिती ते पाठ करून आलं.
सौर आल्यावर कसं बघतोय
मग तुमच्या नावाने नाव घेतलं पाहिजे तुमच्या भावाने पण
पाठ करून आलं.
मामा. सौर आल्यावर कसं बघायला लागले.
आहे का नाही?
लगेच बघ, तुमच्या भावाने पण माझं नाव घ्यायला पाहिजे. रोजच सांगतो मला, आता तू घेता.
बोलू का?
ए, तो तो कसं करतोय?
नाही, पाठ केलं तिने.
तो असता तर म्हटलं असतं डार्लिंग बोल ना.
बोल ना.
ए पायल नाव घेते हा, शांत.
चॉकलेटवर चॉकलेट, चॉकलेटची केक, सौरवराव माझे लाखात एक.
एक एक तिला बोलू दे ना.
तुझ्या
घेते ना सगळ्यांना.
साईडला घे माणसे घे फक्त.
बरं झालं
लाडू लांब ठेवले.
आहे ना संगीत, संगीत ये ना.
काय मामी आता आता एक करतो.
काय की बाळा हे?
आणि मग त्या प्रोग्राम संपून आम्ही घरी आलो. तर माझा गुरुवार होता आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता, तर मला उद्यापन पण करायचं होतं. तर मग मी तर गाजराचा हलवा बनवते त्याच्यासाठी. तर आधी आहे ना मी पॅनमध्ये खवा आपला भाजून घेतला चांगला आणि मग त्याच्यानंतर त्याच पॅनमध्ये मी साजूक तूप टाकलं आणि त्याच्यावर आपलं जे किसून घेतलेलं गाजर होतं तर ते पूर्ण परतून घेतलं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली, ड्रायफ्रूट्स टाकले आणि आपण जे खवा भाजून घेतला होता ना आधी तर तो टाकला आणि मग शिजायसाठी थोडंसं दूध पण टाकलं मी आणि थोडीशी इलायची पावडर टाकली आणि मग ते मस्तपैकी मी परतून घेतलं पाणी त्याचं म्हणजे संपूस्तवर आणि मग वरून तूप टाकलं. तर मग रेडी झाला गाजराचा हलवा. आणि मी एक सवाशीण बनवली होती जेवायला त्या दिवशी आणि हळदी कुंकाला पण बायका बोलवल्या होत्या. तर मग मी त्या दिवशी चपाती, वाटाणा बटाट्याची भाजी, वरण भात आणि गाजराचा हलवा असा मेन्यू होता.
तर आज पुरतं असा होता माझा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. Do like, share and subscribe. Thank you for watching.